श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आहे utpatti ekadashi. तर आज आळंदीची यात्रा आहे. आजच्या दिवशी भगवान विष्णूंची कन्या एकादशी माता हिची उत्पत्ती झाली होती, म्हणून हिला utpatti ekadashi असे म्हणतात. या दिवशीपासून तुम्ही वर्षभर करावयाच्या एकादशी व्रताची सुरुवात करू शकता. सुख, समृद्धी, पितरकृपा, लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी हे नारायण वासुदेव श्रीकृष्णाचे एकादशी व्रत करतात. शास्त्रानुसार सर्व व्रतांमध्ये एकादशी व्रत सर्वाधिक महत्त्वाचे मानले गेले आहे. एकादशी एक देवीचे स्वरूप मानले गेले आहे. भगवान विष्णूंची कन्या म्हणजेच एकादशी होय. <clears throat> जिथे विष्णू तिथे महालक्ष्मी असतेच. वर्षभरात येणाऱ्या सर्व एकादशी दिनी भगवान श्री विष्णूंचे पूजन केले जाते. आज utpatti ekadashi आहे. आजच्या दिवशी पितरांची सेवा व भगवान विष्णूंची सेवा म्हणून दिंडोरी प्रणित श्री स्वामी सेवा मार्गातील श्री स्वामी माऊली गुरुमाऊली यांनी संपादित केलेला सातशे श्लोकी संक्षिप्त भागवत ग्रंथाचे एक पारायण अवश्य करावे. या सेवेमुळे हाती घेतलेल्या सर्व कार्यात यश मिळून शौर्य वाढते. सर्वत्र अखंड विजय मिळतो. पितरांचा खूप मोठा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुमच्या घराण्याची मूळ कुलस्वामिनी देवी व खंडोबा सुद्धा प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. याचबरोबर रोज पंचमहायज्ञ घरी करावाच करावा. या ग्रंथाच्या सेवेने जन्माजन्मांतरीचे शाप, ताप, दुःख, दैन्य, सुकृत ऋण, वैर, तळतळाट, क्रियामान यांचा परिहार होऊन जीवनात भरभराट सुख समाधान प्राप्त होऊन लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. भगवान विष्णूंची सेवा म्हणून आज एक वेळेस श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण करावे. लक्ष्मीनारायणास गोड खारीचा नैवेद्य दाखवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. तसेच पांडुरंगाच्या म्हणजेच विठ्ठलाच्या मूर्तीच्या गळ्यावर लिहिलेला दिव्य पांडुरंगाच्या मंत्राचा पण एक माळ जप करावा, जो नित्यसेवा ग्रंथात आहे. श्री वत्सम धारायन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम असा तो मंत्र आहे. मुख्य स्रोत संदर्भ श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांचे अमृतमय ज्ञानपूर्ण हितगुज मार्गदर्शन. आधार जीवांचा गुरुमाऊली. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.